नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. आज विषय पुन्हा एकदा महाकुंभमेळ्याचा. प्रयागराज येथील महाकुंभमेळ्यात बुधवारी झालेल्या चेंगराचेंगरी ही खरोखरच दुर्दैवी घटना आहे. या दुर्घटनेत 30 भाविकांचा मृत्यू झाला. या घटनेची न्यायालयीन चौकशी करण्याचा आदेश उत्तर प्रदेशच्या सरकारने दिला आहे. ही घटना ज्या परिस्थितीत घडली तिचा विचार करता सखोल चौकशी आवश्यक ठरते. महाकुंभासारख्या महोत्सवाच्या कोट्यवधी नागरिक एका स्थानी येतात. थोडीशी जरी गडबड झाली तर अशा वेळी मोठी दुर्घटना होण्याची शक्यता असते. अनेकदा तसे घडतेही. प्रयागराज येथील दुर्घटना कशी घडली या संबंधित बऱ्याच शक्यता व्यक्त केल्या जात आहेत. अफवा पसरवल्याने लोकांचा गोंधळ उडाला आणि चेंगराचेंगरी झाली या कारणाची मोठी चर्चा होत आहे. दुर्घटनेच्या स्थानी असणारे 5 अधिकारी उत्तरदायी आहेत असे वृत्त काही प्रसारमाध्यमांनी प्रसारित केले आहे. हे वृत्त खरे असेल तर त्यांची कसून चौकशी होणे आवश्यक आहे. एका अधिकाऱ्याने येण्याजाण्याचे मार्ग असणारे सेतू म्हणजेच पूल बंद केले आणि अन्य अधिकाऱ्याने मध्यरात्री झोपेत असलेल्या भाविकांना जागे करून चेंगराचेंगरी होणार असल्याचा इशारा दिला. लोकांची गडबड उडाली आणि त्यामुळे हा प्रसंग ओढवला असे वृत्त काही माध्यमांनी दिलेले आहे. हा अपघात असेल तर त्याची कारणे कोणती आहेत ते शोधलं पाहिजे. तसेच अपघात असेल तर त्याची पोळीमोळी खणून काढून त्याला कारणीभूत असणाऱ्यांना कठोरातली कठोर शिक्षा त्वरित मिळवून देणे हे प्रशासनाचे कर्तव्य आहे. अशा गर्दीच्या ठिकाणी जाणाऱ्यांनी देखील काही पथ्ये पाळणं आवश्यक असतं. अफवांना बळी पडून स्वतःचा गोंधळ करून न घेता शांतपणे हालचाली केल्यास स्थिती नियंत्रणात राहू शकते आणि हानी टाळता येते किंवा कमीत कमी राखता येते. प्रशासनाने स्पष्ट केलेले नियम पाळणे अत्यंत महत्त्वाचं ठरतं असं या प्रसंगाच्या संदर्भात बोललं जात आहे. अर्थात नियम पाळूनही कित्येकदा अशा घटना टाळता येत नाहीत, ही बाब खरीच आहे. तसेच अशा स्थितीत सर्वसामान्यांचा फारसा दोष नसतो, कारण अफवा कोणत्या आहेत आणि खरी स्थिती काय आहे हेच कित्येकदा समजू शकत नाही. ते समजून घेण्याइतपत वेळही मिळत नाही. आपल्या जीव वाचवण्यासाठी प्रत्येकजण धडपड करायला जातो आणि त्यातून गोंधळ निर्माण होतो. गेल्या 75 वर्षामध्ये कुंभमेळ्यामध्ये 4-5 वेळा अशा घटना घडलेल्या आहेत आणि अनेक भाविकांना आपल्या प्राणांना मुकावे लागला आहे. यंदाचा महाकुंभाचा योग 144 वर्षानंतरचा प्रथमच आलेला आहे. त्यामुळे काही पर्वणी साधण्यासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या अतिप्रचंड आहे. ही स्थिती लक्षात घेऊन प्रशासनाने योग्य व्यवस्था ठेवण्याचा प्रयत्न केला आहे, हेही एकंदरीत आढावा घेता दिसून येतं. पण कित्येकदा प्रशासनाचे प्रयत्न तोकडे पडतात.
प्रचंड लोकसंख्येसमोर व्यवस्था अपुरी पडते. मुस्लिमांसाठी अत्यंत पवित्र असणाऱ्या हजच्या यात्रेतही अशा दुर्घटना अनेकदा घडलेल्या आहेत. पण प्रत्येक दुर्घटनांच्या कारणांचा शोध घेऊन पुढच्या वेळी त्या त्रुटी दूर करण्याचा प्रयत्न करण्याचे काम प्रशासनाकडून होणे आवश्यक आहे. त्यामुळे बुधवारच्या या दुर्घटनेची चौकशी करून खऱ्या कारणांचा शोध घ्यावा आणि जर हेतू पुरस्पर असे घडवण्यात आले असेल तर एक घाव दोन तुकडे या पद्धतीने अशा समाजकंटकांवर किंवा दहशतवाद्यांवर कठोर कारवाई करावी अशी लोकांची अपेक्षा आहे. हा अपघात असेल तर त्याची कारणे शोधून ती जनतेसमोर स्पष्टपणे मांडली पाहिजेत. कारण अशा दुर्घटना घडत असल्या तरी त्या आपोआप घडत नाहीत. काही ना काही त्रुटी राहून गेलेली असते, त्यामुळेच अशा घटना घडतात. अशा घटनांचे राजकारण न करता त्याच्यातून भविष्यकाळासाठी धडा शिकवणे आवश्यक आहे. आता हा कुंभमेळा आणखी महिनाभर चालणार आहे. या कालावधीत तरी या दुर्घटनेची पुनरावृत्ती होऊ नये याची दक्षता बाळगणे प्रशासन आणि भाविक या दोघांनी आवश्यक आहे. सुदैवाने बुधवारच्या घटनेची व्याप्ती फार मोठी नव्हती, पण यामुळे प्रशासनाने आपली पाठ थोपटून घ्यावी अशी परिस्थिती नाही. कारण अद्याप किमान महिनाभर प्रशासनाला डोळ्यात तेल घालून काम करावं लागणार आहे. तसंच भाविकांनी सर्व भार केवळ प्रशासनावर न टाकता नियमांचे कटेकोरपणे पालन केले पाहिजे. कोणतीही हालचाल सुरक्षितपणे करायची आणि विनाकारण धोका न पत्करण्याची आवश्यकता आहे. प्रशासन आणि भाविक यांनी एकमेकांना सहकार्य केल्यास निश्चितपणे पुढचा एक महिना विना अडथळा या सुलभतेने हा महाकुंभमेळा पार पडणे शक्य आहे. आता या माहितीबद्दल तुमचे काय मत आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.